विवाहप्रसाद कुटुंब भेट सोहळ्यात नव्या नात्यांची होते सुरुवात.
गोड हास्याच्या गप्पा होतात, नव्या ओळखीला वाटा मिळतात.
आधुनिक तंत्रज्ञानाची साथ आणि पारंपरिक मूल्यांची गोडी.
वधूवर जुळती मनाने,
परिवार भेटती प्रेमाने,
स्वप्न फुलती, नवीन नाती गुंफती.
हे सगळं एकाच दिवशी, एकाच ठिकाणी, विवाहप्रसाद कुटुंब भेट सोहळ्यात.
विवाहप्रसाद सोहळ्यामध्ये एवढं काय विशेष आहे? तर 15पेक्षा अधिक म्युच्युअल मॅच सोबत 30 मिनिटांच्या निवांत फेस टू फेस भेटी.
प्रत्येकासाठी युनिक आयडी, वेळ, टेबल नंबर, सर्व माहिती मोबाईलवर.
कुटुंबासमवेत चर्चा करता येईल असे स्वतंत्र टेबल्स, शांत आणि मर्यादित वातावरण.
ऑनलाईन प्रोफाईल, म्युच्युअल मॅचिंग आणि मीटिंग तिकीट थेट मोबाईलमध्ये.
लग्न ठरल्यास त्वरित एंगेजमेंटची सोय सुद्धा, गुरुजी, मंच आणि सजावट यांच्यासह.
आणि त्यासोबतच रुचकर जेवणाची खास मेजवानी.
आता नोंदणी लवकर का करावी? तर सांगतो. अधिक म्युच्युअल मॅचेस मिळण्याची संधी तुम्हाला मिळते.
पहिला मीटिंग रिक्वेस्ट पाठवण्याचा हक्कही मिळतो.
आपल्याला हवे असलेले टाइम स्लॉट निवडण्याची शक्यता जास्त होते.
प्रारंभिक 50 मुला-मुलींना फीमध्ये खास सवलत.
त्यामुळे वाट कसली बघताय? रजिस्ट्रेशन केव्हाच सुरू झालंय. www.vivahprasadmeet.com. Helpline number 8459481002.
आजच नोंदणी करा. आपले नाव आणि बायोडेटा भरून आपला सहभाग निश्चित करा.
बंध विश्वासाचे, नव्या नात्यांचे, विवाहप्रसाद.
तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी एक सुंदर सुरुवात.